नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 15 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय बाजारभाव मिळत आहे पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे मंठा, आवक आलेली आहे 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,000 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 9,000 रुपये. पुढील बाजार समिती अकोला, आवक आलेली आहे 2816 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6,445 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7,705 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7,705 रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव, आवक आलेली आहे 114 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6,825 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव मसावत, आवक आलेली आहे 3 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6,700 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका, आवक आलेली आहे 51 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6,300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6,650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे मंठा, आवक आलेली आहे 39 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.